नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, आज विरकरवाडीचं हिंदकेसरी मैदान, या मैदानात सर्व मित्रांनो टॉपचे नंदी येतील, कारण हिंदकेसरी मैदान आहे. आणि मित्रांनो, आज नवहिंदकेसरी बकासूरसुद्धा या मैदानात अं, मला वाटते सकाळीच दाखल झाला आहे. मागच्या तीन चार मैदानात बकासूरचे हार होते, परंतु मित्रांनो आपल्या सर्वांना माहितीच आहे की बकासूर नक्कीच मोठा कमबॅक करेल. आणि आज मित्रांनो चर्चा आहे ती बकासूरच्या पायऱ्याची. आलेल्या अपडेटनुसार आज बकासूर विरकरवाडीच्या मेहबूबसोबत मित्रांनो पळणार आहे, अशी चर्चा चालू आहे, बघूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आज बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार, कारण पेडगाव पॅटर्नप्रमाणेच आदल्या दिवशी मैदानाच्या गटाच्या चिठ्ठ्या काढल्या जातात. तर मित्रांनो, आज नवमिंदकेसरी बकासूर गट क्रमांक तीन तास क्रमांक पाचवरून पळू शकतो. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक तीन तास क्रमांक पाचवरून पळेल. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही पी थ्री लाईव्हवरती सुद्धा बघू शकता. तर अ, कशी वाटली व्हिडिओ? पी थ्री लाईव्हवरती जाऊन हे लाईव्ह प्रक्षेपण थोड्या वेळातच चालू होईल, अजून चालू झालं नाही. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज मित्रांनो बकासूर दशम हिंद केसरीसुद्धा होऊ शकतो, त्यालासुद्धा शुभेच्छा. आणि बाकी जेवढे नंदी येतील त्यांनासुद्धा शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.